तर मित्रांनो, आता सकाळचे काय ते 6:15 झालेले. आम्ही आता ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलो. त्या अगोदर पहिले या इंद्रायणी नदी आहे, हां, तिथे पहिले आंघोळ करावी लागते.
हा, इथे. इंद्रियांमध्ये.
आंघोळ करून नंतर मग माऊलीचं दर्शन घ्यावं जायला लागतं. तर आता आम्ही सगळी मंडळी इथे आलेलो आहोत. अर्धी काय बाकी आहे, ते येतील आता.
एक ठिकाणी ठेवा.
ही इंद्रायणी नदी आहे आणि हे सगळे आमची मंडळी आहे. हो हो, हाय करा, हाय हाय करा. हो बघा इकडे व्हिडिओ काढतोय, हाय करा. मग शाबास. हे सगळे आमची माऊली, व्हेरी गुड. हे सगळं इथून लाईन लागते मग दर्शनासाठी. संत ज्ञानेश्वर महाराज. हे खोल असणार ना बाबा माझ्या? ए गरम आहे, तिकडे जावा. अरे वा, शाबास. हात वर करा, हात वर करा. हे हनुमंताचं मंदिर आहे.
गव्हर्नमेंटची गाडी नसली, सिटी बस असली.
मंडळी गेली पुढे. हे महाद्वार आहे ज्ञानेश्वर. चला, झालं दर्शन.
पंढरपूरमध्ये नुसतं ह्याच्यामध्ये लोकांना.
हे मंदिर आहे. आतमध्ये गावाला फोटो काढायला देत नाहीत.
चला ना तुम्ही आता काय करताय?
अन्नपूर्णा दर्शनाकडे स्वच्छ लाडू प्रसाद तिकडे मिळेल. ओके.
ज्ञानोबा ज्ञानोबा
आले आले काय? चला पटापट.
गुरुदेव महाराज ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा पांडुरंग पंढरीनाथ पांडुरंग महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर.
हे कुठलं आहे? झाड आहे पिंपळाचं. कुठे गेले?
ते पुढे सुवर्ण सुवर्ण.
बाकी आलेत का नाही? सगळे आले नाहीत अजून.
पावडरच दिसते.
चला. फसाय दानव मस्त आहे एकदम भारी. अरे गेले कुठे अर्धी मंडळी गायब? आल्यात तुम्ही? चला, कुठे गेले? चला मग जाऊया आपण. फोटो काढायचा होता, गेले कुठे? हा येत आहेत, अर्धे इकडे अर्धे तिकडे. ही जी जागा आहे जिकडे संप्रदाय, जिथे आम्ही थांबलेलो सर्वजण, सगळी सोय आहे राहण्याची वगैरे. मस्त मोठा हॉल आहे, प्रशस्त हॉल आहे. हे छोटंसं मंदिर आहे तुकाराम महाराजांचं, पांडुरंगाचं. हॉलच आहे, एक हॉल बनवून ठेवला आहे. छान आहे एकदम मस्त.
जगद्गुरु तुकाराम महाराज.
एवढा मोठा हॉल आहे. ते सगळेजण आम्ही राहिलेलो रात्री. दरवर्षीचा फिक्स आहे. तर त्या लोकांनी मस्तपैकी डेव्हलप करून त्याला हॉल बनवून ठेवला आहे लग्नाचा कार्यक्रमासाठी. हे सगळं आमचं लगेज. मस्त वाटतं पण सगळे एकत्र असलं. हो बोला, चला झालं का तुमचं?